Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्र पत्ताकोबीची भाजी. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊया त्याचं. इकडे बारीक चिरून मी पत्ताकोबी घेतलेला आहे. जिरे, मोहरी, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं मिरच्या तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता, आणि थोडासा कढीपत्ता. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करूया. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे आपण. त्यामध्ये आपण दोन ते अडीच पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. गॅस मीडियम करायचा आहे. आपण फुल गॅसवर मोहरी आणि जिरे तडतडून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडा कुस्करून टाकायचा. मग तडतडतो चांगला कढीपत्ता आणि फोडणी छान बसते. कोथी सॉरी मिरची टाकून घ्यायची आपण. मिरची चांगली फ्राय करायची आहे. मिरची चांगली फ्राय झाली आपली दोन मिनटं. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. एक अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. आणि आता यामध्ये आपण पत्ताकोबी, चिरलेला पत्ताकोबी टाकून घेऊ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता. सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची. आता आपण याच्यावर झाकण ठेवून पत्ताकोबी शिजवायचा आहे. एक मीडियम गॅसवर, कमी गॅसवर आपण एक दहा मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. एक दहा मिनटं झालेले आहेत, आपण आता हलवून घेऊया. आणखीन एक दहा मिनटं मी गॅसवर ठेवणार आहे पत्ताकोबी, कारण मला जास्त शिजलेला आवडतो पत्ताकोबी. सुरेख कलर आला आहे. आणखीन दहा मिनटं आपण कमी गॅसवर शिजवून घेऊया. पूर्ण वीस मिनटं झालेली आहेत कमी गॅसवर. आता आपला पत्ताकोबी छानपैकी शिजलेला आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. हा पत्ताकोबी तयार आहे, आपल्याला पत्ताकोबीची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.